सन्मान्य
हे काय पत्र?
सन्मान्य महापौर साहेब, सन्मान्य उपमहापौर साहेब, सर्व सन्मान्य सदस्य साहेब, मी दोन महासभेच्या अगोदरच इथे बोलताना त्या दिवशी बोललो होतो, आयुक्त साहेब तुम्ही एवढं चांगलं काम करता, पण तुम्ही गेल्यानंतर इथे काय होणार, अशी परिस्थिती आलेली आहे. आणि शिवसेना पक्षाची जी भूमिका आहे आणि पक्षाने जो आम्हाला आदेश दिलेला आहे आणि आम्ही या ठरावाला पाठिंबा का दिला, मी तेवढंच बोलणार आहे आणि मला त्याविषयीच बोलायचं आहे. आयुक्त साहेबांनी इथे येऊन जी काही कामं केली, मला वाटते सर्वात जास्त मी आणि एम के साहेबांनी अप्रिशिएट केली. आम्हाला असं वाटतच होतं काय आयुक्त साहेब जे निर्णय घेत आहेत, जे अधिकाऱ्यांना शिस्त लावत आहेत, जे इथे डिसिप्लिन लावत आहेत आणि जो काय भ्रष्टाचार होता त्याला मोडीत घालत आहेत आणि आम्ही सर्व मिळून त्यांना पाठिंबा दिला होता. आम्ही पूर्णपणे त्यांच्या बाजूने उभे होतो. आम्हाला कळत होतं इकडे काय चाललेलं आहे. आम्ही त्यांना आमच्या सद्विवेक बुद्धीला पटेल त्या त्याप्रमाणे त्यांना सपोर्ट करत होतो. आम्ही त्यांच्या बाजूने पूर्ण होतो. शिवसेना पक्ष मला वाटतं त्यांच्या बाजूने ठामपणे उभा होता. पण आज डोकं चक्रावून जायचा टाइम आला आमच्या. पण सारखं सारखं असं एक आशा होती मनात का आता तरी हा एवढा इमानदार माणूस आहे, एवढा चांगला माणूस आहे, आता तरी आमची कामं होतील, आता तरी आमची कामं होतील. एक महिना गेला, दोन महिना गेला, तीन महिने गेले, चार महिने गेले, पाच महिने गेले. साहेब वाट बघून बघून रडायची पाळी आली होती आमच्यावर. आम्हाला वाईट वाटत होतं, का समजत नाही सरांना. आम्ही वेळ मागतोय. मी वीस वेळा गोरेंना फोन केला, सर मला टाइम घेऊन द्या, मला टाइम घेऊन द्या, मला एकदाही टाइम दिलेला नाही. त्याबद्दल आमचा आकस नाही, पण मला सांगायचं होतं काहीतरी त्याला कोणतरी मिसगाईड करताय आणि हे प्रकार घडतात आहे, पण कधीच टाइम दिला गेला नाही. मी वीस वेळा फोन केला असेल. आता जर एवढा चांगला माणूस काम करत असेल, मग आमची काय बुद्धी भ्रष्ट झाली काय? यांना मुद्दाम अविश्वास ठरावाला सपोर्ट करा. अजिबात भ्रष्ट झालेली नाही. आता तुम्ही भ्रष्टाचार मोडीत काढणार, तुम्ही कामं चांगली करणार, तुम्ही अधिकाऱ्यांना शिस्त लावणार म्हणून आमच्या जीवाशी खेळू शकत नाही. इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त जो आहे, आज त्यांच्या घरातपर्यंत जे शॉप ओनर आहेत त्यांना भीतीचं वातावरण, अख्ख्या समाजात तिथे घाबरलेली लोक आहेत. नवी मुंबईचे खेडीबिडीचं वातावरण होतं, सर्व आपला आपला धंदा करत होते, सर्व सुखात जगत होते, सर्व घाबरलेले असतात. अरे काय झालं तर माझं हे तोडणार, माझं ते तोडणार. आम्हाला फक्त अपेक्षा चांगल्या कामाची होती आणि ती कामं घडताना दिसत नाही. वाट बघून बघून आमचा अंत झाला आणि मग आम्ही या डिसिजनला आलेलो आहोत. आम्ही अजिबात आम्हाला बाद करणार, कोण पंचवीस नगरसेवकांना नोटीस काढणार, कोणाचं काही झालेलं नाही. आम्ही सर्व वाचतो पेपर, आम्ही बघतो कोणाला किती काय अधिकार आहे. तर त्या गोष्टीला आम्ही अजिबात घाबरलेले नाही. नगरसेवक ठामपणे सांगतो, आम्ही लोकांची कामं होत नाही म्हणून आज या निर्णयापर्यंत आलेलो आहोत. हा मेसेज गेला पाहिजे मीडियाला आणि सर्वांना गेला पाहिजे म्हणून आम्ही इथे बोलत आहोत. काल आम्हाला आदरणीय उद्धव साहेबांनी बोलून घेतलं, अरे काय प्रकार आहे हा? सर्वीकडे असं चित्र हे असं चित्र आम्हाला सांगायला पडलं सर, असंच चालू आहे. मग ह्याच्यामध्ये काय सत्यता आहे ती बघा ना. आम्हाला घाबरलो आम्ही. आज प्रकल्प कसं घाबरले, जे दोन लाख तीन लाख नागरिक रिडेव्हलपमेंट आता होईल, आता सीसी मिळेल, आता सीसी मिळेल, ती वाट बघतात, ते घाबरलेले आहे. माथाडी घाबरलेले आहे, दुकानदार घाबरलेले आहे. मग एका माणसामुळे एवढा त्रास का सहन करायचा? का करायला पाहिजे? सफाई कामगार तिकडे राहतात आहे, त्यांना पगार देत नाही. साहेब, तुम्ही किती पण चांगलं केलं पण लोकांच्या जीवाशी खेळू शकत नाही आणि कोणी ते सहन करणार नाही. मी घेऊन आलेलो आहे. आता सारखं सारखं आम्ही सांगतो, आयुक्त साहेब काय नाही चालतात. आम्हाला बरं वाटत होतं आता इथे कोणाची दादागिरी होणार नाही, आम्हाला काही त्रास होणार नाही, पण बघतोय आमची पण कामं नाही आणि जी जी कामं चालू आहे ती सर्व संदीप ठाकूरच्या म्हणण्यानुसार चालू आहे. प्रत्येक गोष्ट त्या म्हणण्यानुसार चालू आहे. एवढी निगेटिव्हिटी घेऊन कसं आम्ही लोकांना फेस करायचं? माझ्या सेक्टर नऊला मेन रोडला गटारचं ढाकण तुटलेलं आहे, तीन महिने झाले तुटलाय साहेब. तीन महिन्यापासून मी ढगावकर साहेबांना सांगतो, साहेब तेवढं तरी बनवून द्या. एक गाडी जात नाही तिथनं, तेवढी पण कामं होत नाहीत घरात साहेब, तेवढी पण कामं होत नाहीत. ते तरी बरं होतं, कामं तरी होत होती, लोकांना फेस करू शकत होतो आम्ही. आता कसं लोकांना फेस करणार? तुम्ही मगाशी बोलला
पॉइंट ऑफ ऑर्डर साहेब, पॉइंट ऑफ ऑर्डर. पूर्वी
साहेब आपण बसा हो, बसा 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 भरत साहेब बसा, बोला.
तर नव्हते तेव्हा थोडी तरी कामं होत होती असं बोलतो मी. आता ती पण होत नाही. आणि ही तळमळ आहे, आम्हाला कोणी पैसे दिलेले नाही आणि आम्हाला कोणी असं करायला सांगितलेलं नाही, हे सर्वांना सांगतोय मी. प्रभाग समिती नाही झाली म्हणून लोकांच्या जीवाशी खेळू शकत नाही.
सन्मान्य सदस्य बोलताना आपण शांत राहा. हा बोला साहेब.
साहेब आता नाही घेतो मी, ते बोलले काम होत नव्हती, आता काम होत नाहीत, एकही काम होत नाही, दीड वर्षात एकही काम नाही.
पाटकर साहेब बोला.
साहेब आता मी आयुक्त साहेबांना, नाटा साहेबांना बरोबर घेऊन गेलो, शिष्टमंडळ घेऊन गेलो. आज एकोणीस वर्ष आम्ही तिकडे जीव घेऊन धोकादायक इमारतीमध्ये राहत आहोत. आम्ही घाबरून वाट बघत आहोत. एक एक पेपर जमवताना नाकीनऊ येत होते, आम्हाला ते डेंजरस डिक्लेअर होत नव्हतं. आयुक्त साहेबांनी आल्याला तीन दिवसात ते डेंजरस डिक्लेअर करून टाकले. आम्हाला एवढा मोठा दिलासा मिळाला, सर्व नागरिकांनी तिकडे फटाके फोडले, सर्व नागरिक खुशीत. अरे खमक्या आयुक्ताला आमची कामं होतात आहे, आनंदी आनंद झाला आमच्या इकडे. काही एवढ्या वर्ष नाही झालेलं काम आज झालं. संदीप ठाकूर साहेब भेटले, अचानक माझी जिंकली. आता हंड्रेड पर्सेंट कन्सेंट पाहिजे. हंड्रेड पर्सेंट कन्सेंट एका कंपाऊंड मध्ये साडेसहा सातशे लोक, सात सातशे लोक राहतात, हे जिंदगीत कधी होणार नाही.
कसं होईल मग हे? आणि हे कुठे चुकते आहे हे
बोला बोला.
साहेब, मी साहेबांना विनंती करायला गेलो, साहेब एकदा कायदा बघून घ्या, प्रॉब्लेम इथे आहे, आम्हाला चर्चेला आणि एक बातचीत करायला टाइमच मिळाला नाही, कधी संधी पण मिळाली नाही, मग हा प्रकार घडलेला आहे. मी आता वाचून दाखवतो सरळ स्पष्ट काय लिहिलंय. रिडेव्हलपमेंट करायची असेल तर किती टक्के मतांचं हे पाहिजे, क्लिअर कट दिलेलं असताना शंभर टक्केच पाहिजे. मग ही हुकुमशाही नाही आहे काय? शासनाकडे खुलासा मागितला, शासनाने खुलासामध्ये कुठेच लिहिलं नाही शंभर टक्के पाहिजे, लिहिलंय तुम्ही जसं ऍक्ट मध्ये तसं ऍक्ट करा. मग शंभर टक्के एकत्र येणार नाही, मग लोकांनी तिथे पडून मरायचं काय? लोक मरतील ना, आता बिल्डिंग पडली दहा दिवसा अगोदर, म्हणून हा अविश्वास ठरवला आमचा सपोर्ट, बाकी दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी नाही. प्रकल्पग्रस्तांसाठी सपोर्ट, माथाडी कामगारांचा सपोर्ट, ती केलेली चांगली कामं आम्ही अप्रिशिएट केली आहे, पण वाईट कामं झाली तर आम्ही बोलणार, आम्ही अजिबात लावून जाणार नाही, बोलणार आम्ही. मला सर वाचून दाखवायचं, दाखव का?
नको ना, तू कायदा माहित आहे, बोला.
काय माहिती आहे तुम्हाला? काय मला केलं असतं ना नीट, मला बोलून दाखवू द्या एकदा
माहित नाही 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 नाही
साहेब, मीडियाला कळू द्या एकदा, नाही देऊ शकत नाही, कळू द्या.
तो देऊ ना आपण मीडियाला देऊ. हा
मतांच्या टक्केवारीच्या संबंधात वेश्माच्या मालकांनी केलेली तरतूद म्हणजे अपार्टमेंट होणार सर्व मालमत्तेची, ही कधी तरतूद लागू होते? जेव्हा बिल्डिंग डेंजरस होते. आणि साहेब कोणती तरतूद वाचत होते? फंक्शनिंग ऑफ the association, त्यावेळेला हंड्रेड पर्सेंट कन्सेंट पाहिजे, नाहीतर कोण पण तिथं मनमानी करेल. पण जर आग लागली, लोकांचा जीव वाचवत आहे, तर ही दुसरी तरतूद होती याच्यात. सर्व मालमत्तेची किंवा काही भागाची हानी किंवा नाश झाल्यास प्रसंगी तिचे पुनर्बांधकाम करावे, रिडेव्हलपमेंटसाठी आहे. ती दुरुस्त करायची, तिचे पुनर्स्थापन करावे किंवा तिची विक्री करायची किंवा कसे, ही गोष्ट मतांच्या अशा टक्केवारीवर निर्धारित असेल, स्पष्ट लिहिलं आहे. मग हंड्रेड पर्सेंट कन्सेंट जरी टाकलं म्हणजे एवढं तुम्ही चांगली चांगली स्वप्न दाखवली आणि एक ठिकाणी पाचर मारली काय सर्व लोक मेले. आता काय कोणाचा जीव घ्यायचा आहे काय तिकडे? मग आम्हाला सांगतात सोसायटी करा. सोसायटी करायला मी सिडकोकडे गेलो तर सिडको बोलतात सोसायटी करायला पण तुम्हाला शंभर टक्के कन्सेंट पाहिजे. म्हणजे हे पण होणार नाही आणि हे पण होणार नाही. मग आम्हाला कशाला पाहिजे? लोकांचा जीव वाचवण्यासाठी एक तळमळ असणारा, लोकांचे प्राण कसे वाचतील, कायदा त्यांच्यासाठी कसा वापरायचा, आम्हाला असा एक पाहिजे. नुसतं तिथे चिटकून बसणार नाही तर आम्हाला नाही पाहिजे. आम्ही मरणार असणार आणि तुम्ही रस्ते चांगले करणार, भ्रष्टाचार मोडीत काढणार, आम्हाला पाणी देणार, आम्ही जगले तर करणार नाही हे सर्व बघणार. हीच गोष्ट चालू आहे ना. आज प्रकल्पग्रस्त हे यांचं तोडणार ह्याला नाही घाबरत. मी त्यावेळेला पण रिप्रेझेंटेशन घेऊन गेलो. मी सांगतोय साहेब, मुंबईमध्ये मुंबईमध्ये ठाण्यामध्ये एखादा जुनं घर असेल, त्याच्याकडे घर मालकीचे पेपर नसतील, जसे इथल्या गावाला प्रकल्पग्रस्त आहेत, ह्यांची जी घरं आहेत ही साठ साठ वर्ष जुनी आहेत, एमआरटीपी कायद्याच्या अगोदरची आहेत, त्यांच्याकडे सीसीओसी नाही, त्यांच्याकडे आठ पण नाही, तेव्हा तुम्ही त्यांचं जे प्रॉपर्टी कार्ड आहे त्याला गृहीत धरा, जसं बीएमसीने केलाय आणि टीएमसीने केलाय, आणि त्यांना परवानगी द्या ना. आज त्यांची जमीन घेतली, त्याला देशोधडीला लावला, किती जणांना अजून रियात दिलं नाही, आणि त्यांचा तो तुम्ही घर पण तोडायला निघाला, मग कोण सपोर्ट करणार? शिवसेना कधी सपोर्ट करणार नाही सर. आम्ही विरोधात राहणार असणार आयुक्तांच्या, नेहमी विरोधात असणार. हा झाला एक मुद्दा. ह्या मुद्द्यामध्ये गरज आहे, या एका मुद्द्यामध्ये तीन लाख लोक सफरिंगला आहेत. आज धोकादायक इमारत
बसा हो घरत साहेब, बसा. बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला,
आज
बोला, बोला साहेब, बोला.
अहो तुम्हाला काय वाटलं पाहिजे, तुमच्या दोन दोन वेळा आमदारांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला नाही, आज तुम्ही बाजूने बोलता, हे काय बरोबर आहे?
हो, तुमची तुम्ही तुम्ही दिशाभूल करता, तुम्ही दिशाभूल करता आर्थिक फायद्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी तुम्ही दिशाभूल करता.
जाऊ द्या. अहो दिशाभूल करायला प्रश्न करताय, राहू द्या, समजलं ना? आज तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने उभे राहायला पाहिजे होते, आम्ही राहतो का उभे?
त्यांच्याच बाजूने, त्यांच्याच बाजूने दिशाभूल करता तुम्ही त्यांच्या येऊन आर्थिक अर्थासाठी, पैशासाठी.
कसली बाजू घेता?
हा, माईकवर बोलतोय, माईकवर बोलतोय.
पाटकर साहेब, आपण मला माझ्या पाटकर साहेब, सन्मान्य पाटकर साहेब, आपण इकडे बघून बोला, त्यांच्याकडे बघू नका.
मला काय
बोला, बोला, बोला,
मला माहिती आहे तुमच्या आमदारच्या मागे तुम्ही हात देऊन बघलात पैशाचा फायदा म्हणून.
बोला, बोला साहेब.
राहणार चांगल्या कामासाठी तेच तर गाड्या मागे होते, तेच तर भांडत होते सर्वात जास्ती.
चांगलं काम नाही, पैसे खातील तुम्हाला. चांगले काम नाही, तुमचा आर्थिक फायदा आहे,
हा, राहू द्या, सर्वात जास्ती तेच भांडत होते गाड्याला.
तुमचा आर्थिक फायदा म्हणून. दे दे द्यायला पाहिजे ना.
हा पाटकर साहेब, आपलं आटोपलं
साहेब बोलायचं होतं मला
नाही? वेळ वेळ वेळेचा वेळ वेळ आपण या ठिकाणी फार वेळ झालेला आहे.
साहेब, तीन चार साहेब तीन चार मिनिटं घेणार.
दोन मिनिटामध्ये आपण बोला. हा,
आम्ही विरोध का करतो ते आम्हाला सांगणं गरजेचं आहे, नाहीतर मीडियावाले आणि सर्वीकडे असा लोक मेसेज द्यायला काय येणार, कोणी काहीतरी अर्थकारण केला, कोण एवढ्या लोकांना पैसे वाटणार विरोधात मतदान करायला, काहीतरी बोलता, एवढ्या लोकांना कोण पैसे वाटणार आहे आणि कोणाचा फायदा झालाय वाटायला? सर्वांचं नुकसान झालं ना नवी मुंबईचं.
माईक बंद झाला तुमचा. हा.
साहेब, तिथे सेक्टर सव्वीस आहे, तिकडे दोन हजार कुटुंब राहतात. त्या दोन हजार कुटुंबाला आपल्या एनएमएमसीनी स्ट्रक्चर ऑडिट करायला लावलं. त्या गरीब कुटुंबांनी साठ लाख रुपये खर्च केले, आठ आठ दहा दहा हजार रुपये काढून I I टीला अपॉइंट केलं. I I टीची अपॉइंटमेंट झाली. I I टीच्या अपॉइंटमेंटनी सांगितलं, this building are in severely distressed condition and remain vulnerable in accidental loading. Keeping in this mind, therefore this building remain dangerous condition. समजलं साहेब मी काय बोलतो? असा अहवाल I I टीने दिला. I I टीचा अहवाल पण फेटाळून लावला. आता I I टीचा अहवाल फेटाळून लावला म्हणजे त्या बिल्डिंग डेंजरस नाही आहे आणि त्या लोकांनी तिथेच राहायचं, तिथेच मरायचं. हे मी कमिशनर साहेबा साहेबाला सांगायला गेलो. मी गेलो होतो राणा साहेबाला घेऊन. मला माहित होतं त्याच्यामध्ये काय झालंय. त्याच्यामध्ये तिकडच्या खालच्या अधिकाऱ्यांनी तो जी आर नीट नाही वाचला आणि त्याला सी वन कंडिशन मध्ये टाकायच्या अगोदर सी थ्री मध्ये टाकून दिलं. आता त्या अधिकाऱ्यांनी जी आर वाचलाच नाही. हा जी आर काय फक्त डेंजरस बिल्डिंग साठी होता? हा जी आर होता डेंजरस किंवा डायलापिडेटेड, धोकादायक असली पाहिजे असं नव्हतं. तिची मोडकळीस आली स्थितीला पण द्यायचं आहे. आणि मी ते साहेबांना सांगायला गेलेलो, साहेब ह्या लोकांनी मुद्दाम तसं केलं आहे, हे लोक खाली पैसे मागतात आहे आमच्याकडे, ह्याला इकडे टाकायला, पण तेव्हा पण ऐकून घेतलं नाही. ऐकून घ्यायची सवय नाही, लोकांचा जीव जातो. आणि आज जेवढी इथे नवी मुंबईतली लोक आहेत, पेज थ्री वाले सोडून, ज्यांना मजा येते युट्यूब आणि फेसबुक वरती, ते लोक सोडून बाकीचे नवी मुंबईचे रहिवासी आहेत, रिडेव्हलपमेंट वाले त्रासदायक आहेत. आमचे प्रकल्पग्रस्त ज्यांच्या जमिनीवर आम्ही इथे राहतोय ते त्रासदायक आहेत, माथाडी त्रासदायक आहेत. मग तुम्ही लाख भ्रष्टाचार ओपन करा, तुम्ही लाख वॉक विथ कमिशनर करा, काही करा, आम्ही सपोर्ट करणार नाही. पहिल्या लोकांचा न्याय झाला पाहिजे. साहेब, हा जो प्रकार घडत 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 गेलाय त्याचा परिणाम आज झालाय. आणि मी बघतोय असे फर्स्ट कमिशनर आहेत ज्यांच्यावरती सहा महिन्यात मोर्चे निघाले, नवी मुंबई बंद झाली, विधानसभेत चर्चा झाली आणि आज अविश्वासाचा ठराव आला. मग ह्याच्या अगोदर पण मी ऐकतोय का त्यांची दहा ते अकरा वेळेला बदली झाली. मग ती बदली का होते? ते सर्व भ्रष्टाचारी आहेत काय? जिथं जिथं बदली होते आणि भ्रष्टाचार कोण बदली होते आहे का? आपल्याला पण काय आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे ना. गेल्या वेळेला सोलापूरमधला बीजेपी वाल्यांनी काढलाय, मग ते कशाला काढलं? कशाला काढलं ते? मग
बसा हो साहेब. हा बोला बोला, हा बोला.
साहेब, ज्या वेळेला एक अधिकारी कुटुंब प्रमुख म्हणून येतो, तो त्या ड्रायव्हिंग सीट मध्ये बसलेला असतो, तर त्याचं काम आहे नागरिकांचा जीव वाचवणं, त्यांची कसं त्यांचं कॉमन मॅनचं भलं होईल ते आहे. आणि आयुक्त साहेबांचा विचार पण नेहमी तसाच होता. आम्हाला कधी त्यात असं वाईट वाटलं नाही, पण त्यांची जी करायची पद्धत होती ना, तिथे आमचं ऑब्जेक्शन होतं. आज इन ऑर्बिटमध्ये तीन हजार गरीब मराठी मुली मुलं ज्यांची आता लग्न झालेली आहेत, तिथे नोकरी करतात, एका दिवसातून इन ऑर्बिटला सील, मग त्यांनी जायचं कुठे?
एका पाचच महिन्यात घडलं का पूर्वी पण घडलं होतं.
अहो तुम्ही बसा हो घरत साहेब. हा
साहेब नाही, सुपारीची
तुम्ही त्यांच्याकडे नका बघू ना, माझ्याकडे बघा तुम्ही.
गोष्ट आहे साहेब, ही तळमळीची गोष्ट आहे, दुसऱ्याला होणाऱ्या जाणीवची गोष्ट आहे.
हा
आम्ही त्या वेळेपासून ऑब्झर्व करत आहोत. आम्हाला आम्ही साहेबांचा इतिहास वाचला होता, त्यांनी मोठ्या कष्टाने शिक्षण करून आज इथपर्यंत आलेले आहेत. आम्हाला असा अभिप्राय होता त्या मुलांची, त्यांच्या कामगारांची त्यांची तळमळ पाहिजे होती, ती तळमळ नाही झाली का असा अविश्वास ठराव येतो. आणि शिवसेना याच्यासाठी कधीच काय बसणार नाही. साहेब, तिकडे सर्वात मोठा निर्णय जवळजवळ छत्तीस कारवाया ज्या आयुक्त साहेबांनी केल्या, त्या सर्व कारवायांवरती कोर्टाने स्टे दिलेला आहे. मी छत्तीस बोलतोय, मेजर मेजर.
हा
साहेब, दुसरी गोष्ट मला ही सांगायची होती, खालचे अधिकारी जे मिसगाईड करत होते, साहेबांपर्यंत निरोप पोहोचवत होते, हे पण आम्हाला सांगण्याची कधीही संधी मिळत नव्हती. व्हॉट्सअप करा किंवा गोरे साहेबांकडे टाइम मागा किंवा नितीनकडे टाइम मागा, कधीच टाइम नाही. तिकडे आज पाम बीचला ती रिजन्सी टावर म्हणून एक बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग तोडण्यात आली. तो माणूस आज एक वर्षापासून परवानगी मागतोय काय मला परवानगी द्या, मला परवानगी द्या, मला हे तोडायचं आहे. त्याला परवानगी मागत असताना ती बिल्डिंग, त्याची बिल्डिंग तोडायची काय गरज, तो स्वतःहून तोडत होता ना, सर्व पेपरमध्ये त्याची बदनामी आली. तेव्हा ही हुकुमशाही आहे. हे असे जे डिसिजन आहेत एकट्याने घेतलेले, त्याच्यामुळे आज हा प्रकार इथे घडलेला आहे नवी मुंबईत. बाकी याच्यामागे कोणाचा काय हे नाही. आज जी जनता त्रस्त झालेली आहे, ज्या लोकांना त्रास झालेला आहे, तो त्रास वाचला पाहिजे. आणि ही जर सर्व कामं सुरळीत झाली असती ना, तर आम्ही नवी मुंबई करायला डोक्यात घेऊनच नाचलो असतो, सर्वांना आनंदी आनंद झाला असता. पण कोणत्याही लोकप्रतिनिधीचं ऐकूनच घ्यायचं नाही. सर्व लोकप्रतिनिधी भ्रष्टाचारीच आहेत.
सर्व अधिकारी भ्रष्टाचारीच आहेत. सर्व हे जी एक एकच अँगलने विचार करण्यात आला, आज त्याचा परिणाम असा झाला, एकशे अकरा पैकी एकशे पाच एकशे चार लोक एकत्र आलेले आहेत. ह्याच्या मागे काहीतरी विचार असणार, कोणाचा तरी मन दुखावला गेलेला असणार. आम्हाला किती अपमान केला, आम्हाला भेट नाही दिली, आमचा महापौरांचा अपमान केला, तरी महापौर दोन दोनदा जाऊन भेटून आले, सौजन्य दाखवलं, लोकांची तळमळ होती. मला असं वाटतंय मी कुठे शेण खाल्लं, मी माझी ती बॅग आणि रेनकोट इथे आणून दाखवला. मला वाटलं भ्रष्टाचारमुळे तर विद्यार्थ्यांना अजून कपडे मिळालेले नाही दिवाळी आली तरी. मला पाप केलं असं वाटलं, मी वाईट वाटलं मला. अजूनपर्यंत त्यांना तुम्ही कोट आणि दिवाळीला रेनकोट दिला ना, भिजत पावसात विद्यार्थी गेले. असा भ्रष्टाचार बंद होत असेल आणि नागरिक आणि विद्यार्थी मरत असेल तर चुलीत गेला तसला भ्रष्टाचार होऊ दे, पण विद्यार्थ्यांना मिळू दे. ही अशी परिस्थिती आहे. काय दोष आहे सफाई कामगारांचा, काय दोष आहे त्या अधिकाऱ्यांचा? पालिका चालली होती ना, आज स्टँड स्टील पोझिशन आलेली आहे आणि ही पोझिशन कोणालाही परवडणारी नाही. आज जरी थोड्या लोकांना बरं वाटत असेल, थोडा मीडियामध्ये हे करून वाटत असेल आम्ही सपोर्ट करत आहोत, पण आम्हाला जी सफरिंग चालू आहे ही जनतेसाठी आहे आणि कोणी आम्हाला काढू शकत नाही. आम्ही अजिबात घाबरत नाही. काय काढणार अजिबात म्हणजे अजिबात. ज्यांनी एवढे तिथे तीन तीन नगरसेवक आहेत, ठाण्याला काय करत ते नाही काय झालेलं नाही. आणि इथे जर मनमानी कारभार चालू राहिला, आम्ही उद्यापासून इथे सभा आम्ही खाली बसणार. जे मनमानी करणार आम्ही त्यांना सभागृहात येऊ देणार नाही, पालिकेत पण येऊ देणार नाही, लक्षात ठेवा. एवढंच बोलतो आणि नवी मुंबईच्या जनतेसाठी आम्ही सर्व एकत्र आहोत.
धन्यवाद.